मोठ्या घरातील मुलांचे स्वप्न हे मोठेच असतात. त्यांना सगळ्या काही गोष्टी ब्रँडेड लागतात. त्यातलाच एक म्हणजे सिद्धार्थ. सिद्धार्थ हा एकुलता एक असल्यामुळे लहानपणापासून त्याच्या सगळ्या गोष्टी पायाजवळ असायच्या. त्यात तो 5 वर्षाचा असताना त्याची आई ब्रेन ट्यूमरने गेली. तेव्हापासून सिद्धार्थची जबाबदारी त्याचे वडील माधवराव यांनी घेतली. त्यांनी सिद्धार्थसाठी दुसरे लग्न पण नाही केले. लहानपणापासून सिद्धार्थला जे पाहिजे ते त्यांनी त्याला दिले. खूप लाडाचा होता तो त्यांचा. त्यांच्या पत्नी गेल्यानंतर त्याचाच आधार होता म्हणून ते त्याचे सगळे लाड हट्ट पुरवत होते आणि त्याच्यावर आईसारखीच माया करत होते. कधी त्याला रागवले नाही की मारले नाही. तसा आपला सिद्धार्थ एखादा हिरोसारखा दिसायला. रंगाने गोरा, निळेक्षार डोळे, रोज जिममध्ये घाम गाळून कमावलेली बॉडी. तसाच आपला सिद्धार्थ ऑलराऊंडर होता. सगळ्याच गोष्टीत हुशार. सगळ्या म्हणजे चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टींमध्ये तो एक्सपर्ट होता. म्हणजे मुलींवर कधी प्रेम केले नाही, पण रोज एक नवीन मुलगी त्याच्या मागे दिसायची. ते पण त्याचे रोजचे झाले होते. तसे त्याचे लहानपणापासूनचे दोन बेस्ट फ्रेंड होते. रोशन आणि वैभव. खूप जिगरी दोस्त होते ते. एकमेकांच्या मदतीला धावून येणारे आणि एकमेकांना जीव पण लावणारे. तसा आपला सिद्धार्थ श्रीमंत असला तरी त्याने त्याच्या मेहनतीने चांगला जॉब मिळवला होता आणि पॅकेज पण त्याला चांगले मिळाले होते. पण तो त्याचे पैसे मुलींवरती आणि पार्टीमध्ये खर्च करायचा. इकडे माधवरावांना मुलाबद्दल वाटायचे, त्याने एवढे मेहनतीने एवढे सगळं काही मिळवलं म्हणून तो इतर मार्गाला नसेल, पण हा त्यांचा गैरसमज होता. ते सिद्धार्थच्या बाबतीत जे विचार करत होते. मात्र इकडे सिद्धार्थ काहीतरी वेगळाच वागत होता. माधवराव हे नाशिकला राहत होते. त्यांच्या बंगलोच्या काही अंतरावर मीरा राहायची. मीराचे आईबाबा माधवरावकडे कामाला होते. मीराचे वडील वेड्यासारखे वागायचे आणि त्या गोष्टीचा मीरा आणि तिच्या आईला खूप त्रास व्हायचा. म्हणून माधवरावांनी मीराच्या बाबांना मेंटल हॉस्पिटलमध्ये टाकले होते. तिथे त्यांच्यावर उपचार चालू होते. पण काही केल्या त्यांच्या वागण्यात फरक पडत नव्हता. मीराची आई माधवराव यांच्या बंगलोवर सगळे काम करायची. माधवरावांचा पण खूप विश्वास होता त्यांच्यावर आणि मीराला तर ते त्यांची मुलगी समजत होते. सरलाबाई सोबत मीरा पण कधी कधी जायची आणि तिच्या आईला कामात मदत करायची. माधवरावांनी मीराच्या शिक्षणाचा पण खर्च उचलला होता. ते सगळं काही मीराला पुरवायचे. मीराची आई बाजारात गेली होती आणि त्या बाजार घेऊन घरी येत होत्या. तोच एका भरधाव वेगाने येणाऱ्या कारने त्यांना उडवले आणि ती कार निघून गेली. मीराच्या आईची प्राणज्योत तिथेच मावळली. पण लोकांनी त्यांना हॉस्पिटलला घेऊन गेलेत आणि त्या माधवरावांकडे काम करतात हे लोकांना माहिती होतं म्हणून त्यांनी माधवरावांना फोन करून सरलाबाईबद्दल सांगितले. ते ऐकून मीराला घेऊन हॉस्पिटलला येतात. आईला तसे बघून मीरा रडायला लागते, कारण तिची आई तिच्यासोबत होती आणि आता ती पण तिची साथ सोडून निघून गेली होती. मीरा खूप रडत होती. माधवराव तिला शांत करतात आणि मीराच्या आईचे सगळे विधी पूर्ण करतात. आता त्या गोष्टीला 15 दिवस होतात. माधवरावांना मीराची खूप काळजी वाटत होती. एकटी मुलगी काय करेल तिच्या घरी, त्यात आपली मीरा दिसायला नक्षत्रासारखी सुंदर. कोणीही तिला पाहिलं तर तिच्या प्रेमात पडेल अशी. रंगाने गोरी, सरळ लांब नाक, ब्राऊन डोळे, केस कमरेच्या खाली लांब, काळेक्षार आणि सिल्की, स्ट्रॉबेरीसारखे ओठ अशी आपली मीरा.
माधवराव तिला त्यांच्या घरी घेऊन येतात आणि मुलीसारखी काळजी घेत असतात. मीरा पण त्यांच्यासाठी सगळं काही मनापासून करत होती. तिच्या आईच्या हाताप्रमाणे तिच्या हाताला पण चांगली चव होती. खूप उत्तम प्रकारे ती जेवण बनवायची. माधवराव पण तिला कसलीही कमी पडू द्यायचे नाही. पण तिला जे काही मिळवायचं होतं ते तिच्या मेहनतीवर. तिने तसे माधवरावांना पण सांगितले होते, तुम्ही माझ्यासाठी जो काही खर्च केला आहे ते पैसे मी पूर्ण परत करेल म्हणून. याच प्रामाणिकपणामुळे ती माधवरावांची खूप लाडाची होती आणि त्यांच्या शब्दाबाहेर पण ती नव्हती. ते जे काही सांगायचे ते तिच्यासाठी चांगलेच असायचे. सिद्धार्थ हा 3 वर्ष झालेत अमेरिकेत होता. आता तो इंडियामध्ये येणार होता. नाशिकलाच त्यांच्या ऑफिसची एक ब्रँच होती. तो तिथेच जॉईन करणार होता. तसं मीराने सिद्धार्थला फोटोमध्येच पाहिले होते. असे समोरासमोर त्यांची भेट अजून पण झाली नव्हती. उद्या तो 3 वर्षांनी घरी येणार होता म्हणून माधवरावांनी सगळी तयारी केलेली होती. त्यांचा बंगलो पण पूर्ण सजवलेला होता. त्यांना जणू वाटत होतं दिवाळीच आहे. खूप आनंदी होते ते. सिद्धार्थ पण 3 वर्षानंतर येणार होता म्हणून खूप हॅपी होता. तो एअरपोर्टला उतरला. माधवरावांनी त्यांच्यासाठी गाडी पाठवली होती. सिद्धार्थ कारमध्ये बसला आणि कार बंगलोकडे जायला निघाली. काही वेळाने तो त्यांच्या बंगलोवर पोहोचला. पळतच आत गेला. त्याच्या स्वागतासाठी माधवराव आणि मीरा उभे होते. माधवराव त्याच्याकडे बघून त्याला थांब म्हटले आणि मीरा ओवाळायला सांगितले. मीरा त्याचं औक्षण करून त्याला ओवाळते. काही वेळासाठी त्याला पाहण्यात हरवून जाते. पण माधवरावांच्या आवाजाने ती भानावर येते. तोच सिद्धार्थ त्यांच्याजवळ जाऊन त्यांना वाकून नमस्कार करतो आणि नंतर मिठी मारतो. ते पण त्याच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत असतात. सिद्धार्थ पण बराच वेळ त्यांना मिठी मारून उभा असतो. जवळजवळ 3 वर्षांनी ते भेटले होते. सिद्धार्थ बाजूला होत त्याच्या बाबांकडे पाहत, तुम्ही कसे आहात? माधवराव हसत, मी एकदम ठणठणीत आहे. तू कसा आहेस बाळा? बाबा मी पण मस्त. बरं जा आईच्या फोटोला नमस्कार कर. सिद्धार्थ जातो आणि आईच्या फोटोला नमस्कार करतो. त्याला भरून येतं पण स्वतःला सावरतो. आपण कितीही मोठे झालो तरी आपल्याला आईची उणीव भासतेच. बाळा तू योग्य वेळेवर आला आहेस. उद्या तुझ्या आईला जाऊन 30 वर्ष होतील. त्यानिमित्ताने मी एक पूजा ठेवली आहे आणि मला मनापासून वाटते की ती पूजा तू करावी. बाबा मी करेल पूजा. त्याचं बोलणं ऐकून माधवरावांना बरे वाटते. एवढ्या वेळात त्याने एकदा पण मीराकडे पाहिले नव्हते. जेव्हा ती त्याच्या औक्षण करत होती तेव्हा त्याचं लक्ष त्याच्या बाबांकडे होतं. बाळा तू फ्रेश हो, तुला भूक लागली असेल ना? बाबा मी फ्रेश होतो पण मला अजून भूक नाहीये. बरं तू जाऊन फ्रेश हो आणि तुला वाटेल तेव्हा तू जेवण मागवून घे. हो बाबा. एवढं बोलून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. बाकी सगळे पण त्यांच्या कामात व्यस्त झाले. दुसऱ्या दिवशी बाबांनी सांगितल्याप्रमाणे सिद्धार्थ पूजेसाठी तयार झाला. त्याने पितांबर घातले होते. वरती काहीच न घातल्यामुळे त्याचे पिळदार शरीर खूपच भारी दिसत होते. मीराची नजर त्यांच्याकडे जाते आणि ती त्याला एकसारखी पाहत असते. पण पटकन भानावर येत, मीरा काय विचार करते तू? हे चुकीचं आहे. तुझं काम कर. आणि ती तिचं काम करायला लागते. बाबांनी गुरुजींना बोलावलेले असते. काही वेळाने पूजेला सुरुवात होते आणि सिद्धार्थ त्याच्या आईसाठी सगळी काही पूर्ण मनोभावे पूजा करत होता. काही वेळाने पूजा संपन्न होते. माधवरावांनी काही गरीब लोकांना जेवणासाठी बोलावलेले असते.
काही वेळाने त्यांच्या इथे एक एक करून त्या लोकांना जेवायला वाढत होते. काय हवं काय नको ते पाहत होते. मीरा पण मदत करत होती. सिद्धार्थ पण काही लोकांना वाढतो आणि बाजूला जाऊन उभा राहतो आणि एक एक करून सगळीकडे नजर फिरवतो. तोच त्याचं लक्ष मीराकडे जातं. ती एका आजीला तिच्या हाताने भरवत असते. खूप प्रेमाने त्यांच्याशी बोलत असते. हसताना ती खूपच क्यूट दिसत होती. आपली मीरा होतीच तेवढी सुंदर. सिद्धार्थ तिलाच पाहत होता. माधवराव त्याला आवाज देत असतात पण त्याचं लक्ष नसतं. सिद्धार्थ कुठे पाहतोय तिकडे बाबा पण पाहतात तर त्यांना मीरा दिसते. त्यांच्या मनात विचार येतो, सिद्धार्थ मीराकडे पाहतोय. ते त्याला हात लावत, काय रे सिद्धार्थ, कसला एवढा विचार करतोय? बाबांचा आवाज ऐकून सिद्धार्थ भानावर येतो. नाही बाबा, कसलाच नाही. बाबा, मी अजून काही भेटवस्तू आणल्या आहेत यांना द्यायला. सिद्धार्थ, हे तू खूप चांगले काम केले आहे. सगळ्यांसाठी भेटवस्तू आणल्या आहेत. त्याचं जेवण झाल्यानंतर तू त्यांच्या हाताने त्यांना दे. काही वेळाने सगळ्यांचं जेवण संपतं तसं सिद्धार्थ एक एक करून त्यांना वस्तू देत असतो. मीरा पण त्याला मदत करत असते. ती पण प्रेमाने त्यांना वस्तू देत असते आणि खूप प्रेमाने सगळ्यांशी बोलत असते. तिचं ते प्रेमाने बोलणं, हसणं त्याला खूप आवडलेलं असतं. तो वस्तू देत तर असतो पण सगळं लक्ष मीरावर असतं आणि माधवरावांचं सगळं लक्ष सिद्धार्थकडे असतं, पण ते काही बोलत नाही. सगळ्यांना भेटवस्तू देऊन झालेल्या असतात आणि ते सगळे आत येतात. फ्रेश होऊन ते जेवायला बसतात. त्याला प्रश्न पडला होता की ती कोण आहे, इथे त्याच्या घरात काय करते, आता पण असेल का ती इथे की गेली असेल तिच्या घरी? त्याला एक ना एक प्रश्न पडत असतात. पण एक विचार त्याच्या मनात येऊन जातो, पण ती दिसत नाहीये म्हणून मी का एवढा कासावीस होतोय? तोच माधवराव पण येतात. त्यांच्या येण्याची चाहूल लागताच सिद्धार्थ भानावर येतो. तोच मीरा पण किचनमधून बाहेर येते आणि त्या दोघांना वाढत असते. आता पण सिद्धार्थचं लक्ष तिच्याकडेच असतं. ते दोघं जेवण करतात. जेवण करताना सिद्धार्थ विचार करत, हिच्याबद्दल बाबांना विचारू का ही कोण आहे म्हणून? पण मी तिच्याबद्दल विचारले तर बाबांना वेगळं नाही ना वाटणार? शेवटी तो हिंमत करून त्याच्या बाबांना विचारतो, बाबा, ही आता मगाशी आपल्याला वाढत होती ती कोण आहे? माधवराव हसत, अरे ती मीरा आहे, आपल्या सरलाताईंची मुलगी. मीराची आई मागच्या महिन्यातच वारली आणि तिचे बाबा मेंटल हॉस्पिटलमध्ये आहे. मीरा पूर्णपणे एकटी पडली होती म्हणून मी तिला आधार दिला आणि आपल्या घरीच तिला राहायची परमिशन दिली. तेव्हापासून मीरा आपल्या इथेच राहते आणि घरातील सगळी कामं तीच करते. जेवण पण खूप टेस्टी बनवते. आवडले ना तुला पण? सिद्धार्थ हसत, हो बाबा, खूप दिवसानंतर एवढी टेस्टी जेवण करत आहे मी. खरंच चव आहे तिच्या हाताला. सिद्धार्थ कधी नव्हे ते पोट भरून जेवण करतो आणि जेवण झाल्यानंतर बाबांसोबत काही वेळ गप्पा मारतो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. मीरा पण तिचं सगळं आवरून तिच्या रूममध्ये येते. फ्रेश होऊन कपडे चेंज करते आणि बेडवर पडते. काही वेळासाठी तिच्या मनात सिद्धार्थचा विचार येतो, खरंच किती हँडसम आहे ना? आणि तिच्या चेहऱ्यावर गोड स्माईल येते. इकडे सिद्धार्थचे पण तसेच काहीसे होते. म्हणजे आजपर्यंत त्याच्या मुली किती पुढे मागे असायच्या पण त्याला कुणाबद्दल पण फिलिंग आली नव्हती जी मीराबद्दल आली होती.
तो पण तिचाच विचार करत असतो. नाहीतर सिद्धार्थ मुलींना खेळणे. सकाळी दुसरी तर रात्री कुणीतरी दुसरी त्याच्यासोबत दिसायच्या. जसं गोड वस्तू जवळ खूप साऱ्या मुंग्या असतात तसंच काही सिद्धार्थ होता. त्याच्या आजूबाजूला नेहमी मुलींचा घोळका असायचा. इकडे मीरा सिद्धार्थचे विचार झटकून ती झोपून जाते. इकडे पण सिद्धार्थ तिचा विचार करत झोपून जातो. सकाळी सकाळी मीराला लवकर उठून फ्रेश होते आणि गार्डनमध्ये जाऊन फुलं तोडत होती. सकाळी सकाळी फुलपाखरे पण फुलांजवळ येऊन त्यांचं काम करत होते आणि आपली मीरा ते सगळं प्रेमाने पाहत होती. इकडे सिद्धार्थला पण जाग येते. त्याला पण बाहेरच्या पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो आणि तो उठून बाहेर येतो आणि त्याला समोर फूल तोडत असलेली मीरा दिसते आणि तो तिला भानरपून पाहत असतो. सिद्धार्थ मनात विचार करत, यार ही समोर दिसली की मला काय होतं काय माहिती. या सिद्धार्थजवळ आतापर्यंत किती मुली आल्यात पण त्यांच्यापैकी कुणासोबत पण मला असं काही वाटले नाही, पण हिला पाहताच मला काय होते काय माहिती. तो बराच वेळ मीराला भानरपून पाहत असतो आणि इकडे मीरा मात्र तिच्या धुंदीत होती. तिचे फुलं तोडायचे होतात तशी ती आत येते. सिद्धार्थ पण पटकन वॉशरूममध्ये जातो आणि त्याचं आवरून बाहेर येतो. माधवराव कुठेतरी बाहेर जाण्याच्या तयारीत असतात. बाबा काय झालं, तुम्ही कुठे बाहेर जाताय का? हो सिद्धार्थ, मला एक महत्त्वाचं काम आहे म्हणून मी बाहेर जातोय. तू नाश्ता करून घे, माझा झालाय. एवढं बोलून ते निघून जातात. इकडे सिद्धार्थ चेअरवर बसतो पण त्याला घरात कोणी दिसत नाही. तो इकडे तिकडे बघून मीराला शोधत असतो. ती त्याला काही दिसत नाही. अरे यार कुठे गेली ही सकाळी सकाळी. तोच मीरा त्याला येताना दिसते. मीरा त्याच्याकडे पाहते पण काही न बोलता किचनमध्ये निघून जाते. इकडे मात्र सिद्धार्थला तिच्याशी बोलायचं असतं आणि तो विचार करत असतो कसं बोलू तिच्यासोबत. तोच त्याला शिऱ्याचा वास येतो आणि तो उठून किचनकडे जातो तर मीरा शिरा बनवत होती. तो बॉटल घेतो आणि पाणी पीत तिच्याकडे पाहत, तू शिरा बनवते आहेस? ती त्याच्याकडे बघून हो म्हणते आणि पुन्हा तिचं काम करते. पण सिद्धार्थ मात्र तिला पाहतच तिथे उभा असतो हे मीराला समजतं. ती तिरप्या नजरेने त्याच्याकडे बघून मनात विचार करत, माझ्या तोंडाला काही लागलं नाही ना? नाही म्हणजे सिद्धार्थ असे का पाहत आहे? ती हिंमत करून, तुम्हाला काही हवंय का? सिद्धार्थ हसत, हो मला कॉफी हवी आहे. तुम्ही बाहेर जाऊन बसा, मी तुमच्यासाठी कॉफी बनवते. तसा सिद्धार्थ बाहेर निघून जातो. इकडे मीरा त्याच्यासाठी कॉफी बनवते. आज तिला पण काहीतरी वेगळी फिलिंग येत होती पण ती जास्त विचार न करता कॉफी बनवते आणि त्याला देते. तो एक सिप घेऊन जाणाऱ्या मीराकडे पाहत, मीरा खूप छान झाली आहे कॉफी. त्याचं बोलणं ऐकून ती गोड हसते आणि त्याला thank you बोलते आणि किचनमध्ये जाते. सिद्धार्थ तिथेच बसून त्याचे काम करत असतो. त्याने काही दिवस वर्क फ्रॉम होम घेतले होते म्हणजे बाबांसोबत वेळ घालवता येईल म्हणून. इकडे शिऱ्याचा घमघमाट सुगंध पूर्ण घरात दरवळत होता आणि आपल्या सिद्धार्थच्या तोंडाला पाणी सुटले होते. त्याला असं झालं होते कधी एकदा तो शिरा त्याला खायला भेटतोय. काही वेळाने मीराने त्याला आवाज दिला तसा तो डायनिंग टेबलजवळ आला. मीराने त्याची प्लेट वाढली. सिद्धार्थने सगळ्यात आधी शिऱ्याची प्लेट पूर्ण फिनिश केली. त्याला शिरा खूप आवडला. तो मीराकडे पाहत, thank you मीरा, खूप खूप छान शिरा बनवला आहेस तू. मी खूप दिवसानंतर शिरा खाल्ला आणि ते पण एकदम एवढा टेस्टी. तो मन भरून तिचं कौतुक करत होता आणि मीराला पण मनातून खूप आनंद होत होता. जेवण करून सिद्धार्थ त्याच्या रूममध्ये जातो, त्याचं काम करत असतो. इकडे मीरा पण अभ्यास करत हॉलमध्ये बसलेली असते. तिचा अभ्यास पूर्ण होऊन ती बुक वाचत असते. बुक वाचण्यात ती एवढी गुंग असते की सिद्धार्थ तिच्यासमोर येऊन बसलेला हे तिला कळत सुद्धा नाही.
सिद्धार्थ तिलाच पाहत असतो. तो तिला आवाज देतो, मीरा. तशी ती एकदम घाबरते. सिद्धार्थ तिच्याकडे पाहत, अगं एवढं घाबरायला काय झाले, मी आहे. हां सॉरी, माझं लक्ष नव्हतं. अगं तू का सॉरी बोलते, खरं तर मी तुला सॉरी बोलायला पाहिजे. माझ्यामुळे घाबरलीस ना? काय करते तू? अभ्यास करत होती. ओ अच्छा, सॉरी मी तुला डिस्टर्ब केलं. नाही त्यात काय. हळूहळू मीरासोबत बोलायला लागतो आणि मीरा पण त्याच्याशी बोलत असते. बरं मला काम आहे, मी आलोच. आणि तो निघून जातो. सिद्धार्थ गेल्यावर मीरा पुन्हा तिचं काम करू लागली. आज सिद्धार्थ फ्री होता म्हणून त्याने त्याच्या जिगरी मित्रांना म्हणजे रोशन आणि वैभवला फोन करून त्यांच्या नेहमीच्या जागेवर भेटायला बोलवलेलं असतं. काही वेळाने ते तिथे पोहोचतात. सगळे जवळजवळ 3 वर्षांनी भेटत होते. सिद्धार्थ गेल्यापासून त्यांची भेटच झाली नव्हती. सिद्धार्थ, रोशन आणि वैभव हे तिघं वेगवेगळ्या स्वभावाचे. हां कधी कधी वैभव आणि सिद्धार्थ एकच विचार करायचे पण रोशन मात्र वेगळा विचार करायचा. वैभवला मुली जवळ आलेल्या चालत होत्या पण आपल्या रोशनला मात्र त्यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. तिघे एकदम कडकडून मिठी मारतात आणि तिथेच खाली बसून गप्पा मारतात. वैभव सिद्धार्थकडे पाहत, काय मग मित्रा, 3 वर्ष बाहेर होतास, वहिनी भेटली की नाही? सिद्धार्थ हसत, नाही ना, जशी पाहिजे तशी मिळत नाहीये. माझं सोड, तुला भेटली का कुणी? नाही ना मित्रा, मला पण भेटली नाही कुणी. पण एक आहे, तिला पाहिलं की खूप वेगळी फिलिंग येते. वैभव एक्सायटेड होऊन, कोण आहे मित्रा, मला पण सांग. सिद्धार्थ हसत, अरे तुला सरलाताई माहिती होत्या ना, त्या आमच्या घरी काम करायच्या. हो मग त्यांचं काय? त्यांची मुलगी मीरा, ती दिसायला खूप सुंदर आहे. तिला पाहिले की नजरच हटत नाही बघ. सिद्धार्थचं बोलणं ऐकून रोशन चांगलाच तापतो. हे बघा, मीरा माझी मानलेली बहीण आहे. प्लीज तुम्ही तिच्याबद्दल असला काही विचार करू नका. वैभव हसत, सिद्धार्थ मला वाटतं तू नक्की मीराबद्दल विचार कर आणि या रोशनला तुझा साला बनव. तसे ते दोघे हसायला लागतात. रोशन मात्र रागाने त्या दोघांकडे पाहत असतो. त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतो पण व्यर्थ असतो. हे बघा, तुम्ही कितीही प्रयत्न केला पण माझी बहीण तुमच्या जाळ्यात अडकणार नाही. वैभव रोशनकडे पाहत, दोस्त आहे की दुश्मन? वैभव सिद्धार्थकडे पाहत, तू या रोशनचे बोलणे खोटे ठरव आणि मीराला तुझ्या प्रेमाच्या जाळ्यात ओढ. बघ ती पण ओढली जाते की नाही. रोशन पुन्हा चिडून, तुम्ही काहीही करा पण मीरा तशी नाहीये, ती कधीच असं वागणार नाही. आता सिद्धार्थला पण पाहायचं होतं रोशन खरं बोलतोय का, आणि तो रोशनकडे पाहत, मी तुझ्या बहिणीला 15 दिवसात माझी बनवतो की नाही बघ. 15व्या दिवशी ती स्वतः मान्य करेल की हा सिद्धार्थ तिला आवडतो. आणि असे झाले नाही तर तू जी शिक्षा देशील ती मी भोगायला तयार आहे. रोशन त्या दोघांकडे पाहत, बरं ठीक आहे, बघूया 15 दिवसानंतर काय होतंय. काही वेळ गप्पा मारून ते घरी जायला निघतात. सिद्धार्थ पण घरी येतो. त्याला काहीही करून मीराला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचे होते. कारण सिद्धार्थने कधीही हारणे हा शब्द ऐकलेला नाहीये. मी काहीही करेल पण हरणार नाही, तो विचार करत त्याच्या रूममध्ये निघून जातो. फ्रेश होऊन विचार करत असतो. तो विचार करत बाहेर येतो तर त्याला मीराच्या रूमचा दरवाजा ओपन दिसतो. ही एवढ्या उशिरापर्यंत जागी आहे, काय करते बघूया म्हणून तो तिच्या रूमच्या आत डोकावून पाहतो तर ती बेडला मागे टेकून बसलेली असते.
पण तिचे डोळे बंद असतात. तो तिला आवाज देतो पण ती काही बोलत नाही. कदाचित तिला झोप लागलेली होती आणि ही बसल्या बसल्या झोपून गेली. पण झोपमध्ये पण कसली क्यूट दिसते ही. तो काही वेळ तिलाच पाहत असतो. हिला पाहिलं की मला खरंच काय होतं काहीच कळत नाही. तोच मीरा हळूहळू डोळे उघडत असते. सिद्धार्थ विचार करत, हिने मला इथे पाहिले तर ती विचारेल इथे काय करताय म्हणून. तो पटकन पळत त्याच्या रूममध्ये निघून जातो. इकडे मीरा उठून नीट झोपते. ती झोपमध्ये असल्यामुळे तिला पटकन झोप लागते. सकाळी सकाळी मीराला जाग आली आणि तिचं आवरून ती खाली आली. आज सिद्धार्थला ऑफिसला जायचं होतं. त्याची महत्त्वाची मीटिंग होती. तो पण त्याचं आवरून खाली येतो आणि मीराचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि ती त्यालाच पाहत होती. ब्लॅक कलरच्या ब्लेझरमध्ये तो कमालीचा हँडसम दिसत होता. तोच त्याचा फोन वाजला आणि त्या आवाजाने ती भानावर आली. हे मला काय होतंय, मी का अशी भान हरपून पाहत होते? हे चुकीचं आहे मीरा, तू अशी कशी वागू शकतेस? पण सिद्धार्थचं लक्ष मीराकडे होतं, म्हणजे ती त्याला कशी पाहत होती आणि आता कशी नजर चोरत होती. त्यात पण खूप क्यूट दिसत होती ती. आणि तो क्यूटपणा बघून सिद्धार्थच्या चेहऱ्यावर स्माईल येते. आज तिने पोहे बनवलेले असतात. तो नाश्ता करतो आणि ऑफिसला निघून जातो. आता पण तो दिसेनासा होईपर्यंत मीरा त्यालाच पाहत होती. पुन्हा भानावर येत, मीरा तुझं तुला कळतंय का तू काय करते? आणि तू जो काही सिद्धार्थबद्दल विचार करते ते कधीच होणार नाही. सिद्धार्थ खूप वेगळा आहे. माझ्या टाईपची मुलगी त्याला नाही चालणार. त्याच्यासाठी तर एखादी मॉडर्न मुलगी चालेल. इकडे काही वेळाने सिद्धार्थ ऑफिसला पोहोचतो आणि त्याची मीटिंग अटेंड करतो. 2-3 तासांनी मीटिंग संपते आणि तो त्याच्या केबिनमध्ये येऊन काम करत असतो. तोच त्याला वैभवचा फोन येतो आणि ते गप्पा मारत असतात. वैभव सिद्धार्थला विचारतो, काय रे अजून पटवले की नाही मीराला? नाही अरे, पण लवकरात लवकर तिला पटवावं लागेल, कारण हा सिद्धार्थला हारणे पसंत नाही. काही वेळ बोलून ते फोन ठेवतात. फोन ठेवून सिद्धार्थ मीराचा विचार करत असतो. सिद्धार्थ, असं काही कर की ते मीराला आवडतं. त्यासाठी तुला हळूहळू तिच्यासोबत मैत्री करावी लागेल, मगच पुढचं पाऊल टाकावं लागेल. तो विचार करत असतो आणि त्याला एक आयडिया सुचते. तो एक किल्लर स्माईल करत, आता बघ मीरा मी काय करतो, म्हणजे तू स्वतः मला सांगशील की सिद्धार्थ मी खूप प्रेम करते तुमच्यावर. सिद्धार्थ लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो, चला सिद्धार्थ लागा तयारीला, आणि घरी जायला निघतो. तर बघूया पुढील भागात सिद्धार्थ मीराला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढण्यासाठी काय करतो. मीरा येईल का त्याच्या जाळ्यात? त्यासाठी पाहत रहा Life marathi stories. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.